Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979. आमदार प्रणिती शिंदे यांच्या मतदारसंघातील मोदी भागातील एका शासकीय जागा सोलापूरच्या संत सेना नाभिक समाजाला सभामंडपासाठी मंजूर करण्यात आली. या जागेवर गेल्या काही महिन्यांपासून बोगस सातबारा व कागदपत्रे तयार करून शासकीय जागा हडप करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांनी या ठिकाणी बेकायदेशीर पत्राशेड बांधलेला आहे. हे अतिक्रमण हटवून त्या ठिकाणी नाभिक समाजाच्या महामंडळाला सभामंडप बांधून द्यावा अशी मागणी संघटनेने प्रशासनाकडे केलेली आहे. या जागेवर बेकायदेशीरपणे इतर धर्मियांनी कब्जा केलाय. त्यांना जागा रिकामा करण्यास सांगितलं असता ती जागा आमची आहे असं म्हणून या ठिकाणी विचारायला येणाऱ्यांना जातीवाचक शिवीगाळ करतात, असं संत सेना नाभिक समाजाचे अध्यक्ष अभय कांती यांनी दिले. याबाबत आनंद सिंगराल यांनी सांगितलं की आमदार प्रणिती शिंदे यांनी समाजासाठी शासनाची रिकामी जागा शोधण्यास सांगितलं. त्यानुसार शासनाची मोदी परिसरातील जागा शोधून प्रशासनाच्या विविध विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर भूमापन विभाग, नगर अभियंता व अन्य प्रशासनातील ना हरकत प्रमाणपत्र मिळवलं. या ठिकाणी शासनाची जागा असल्यानं या जागेवर सभामंडपाची तयारी करत असतानाच गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी बेकायदेशीरपणे या भागातील समाजकंटकांच्या नागरिकांनी पत्राशेड मारून अतिक्रमण केले. तो काढून टाकण्यासाठी पोलीस प्रशासन, पालिका प्रशासनाकडे पत्रव्यवहार सुरू आहे. अशातच या ठिकाणी अतिक्रमण केलेल्यांकडून अभय कांती या संघटनेच्या अध्यक्षांवर जातीवाचक आरोप करण्यात येत आहेत. यावर तातडीने कारवाई व्हावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा आनंद सिंगराल व महाराष्ट्र राज्य संत सेनेच्या प्रमुख डॉक्टर माधवी पारपल्लीवार यांनी केलाय.
आपल्या काही समाज कंटकांनी महिलांचा आधार घेऊन आमचे अभयकुमार कांती हे अध्यक्ष आहेत, दुकानदार संघटनेचे अध्यक्ष, प्रतिष्ठित आणि सन्माननीय व्यक्तिमत्व आहे. अशा व्यक्तीला त्याची मानहानी करण्यासाठी त्याला हजाम म्हणून ह्या शब्दाचा उच्चार करून, जातीवाचक शिवीगाळ करून, परत त्याच्या वैयक्तिक ह्याच्यावर चारित्र्यावर घाला घातलेला आहे. आणि अशा आमच्या ह्या कर्मठ आणि प्रामाणिक विश्वासू अशा समाज अध्यक्षाचा अपमान जर करत असाल तर आम्ही हे ऐकून घेणार नाही. आणि ही जागा जी आहे ही बहुउद्देशीय कार्यक्रमासाठी आहे. त्याचा फायदा मोदी परिसरातील सगळ्यांना होणार आहे. हे समाज मंदिर, हे जे सभामंडप जे आहे, इथं आमचा बहुसंख्य समाज हा इथं राहतो. कलासंगममध्ये संगमवार राहतात, मल्लेलवार, फुलारी, तसंच कांती परिवार, हे सगळे परिवार इथं राहतात आणि वर्षानुवर्षे राहतात. आणि इथं फार मोठं प्रस्थ आमचं ह्या समाजाचं आहे. त्यामुळे ही जागा आम्हाला प्रणितीताई शिंदेनी समाजकार्यासाठी दिलेली आहे, समाज मंडप. तरी पण ह्या समाज मंडपाला आम्हाला बांधण्यासाठी आम्हाला सर्वांनी सहकार्य करावं आणि जर आमच्या ह्या सभामंडपासाठी जर अडथळा येत असेल आणि आमच्या समाजबंधूवर जर अन्याय होत असेल तर आम्ही संपूर्ण समाज, सकल नाभिक समाज एकत्र येऊन आम्ही आंदोलन करू आणि आम्ही आमच्या बांधवाला न्याय देण्याचा प्रयत्न करू.
शेवटला त्यांनी महिलांना पुढे आणून
ह्या जागेचे त्यांच्याकडे काही पुरावे आहेत का?
एकही सुद्धा कागद नाही त्यांच्याकडे.
तुमच्याकडे आहे का? मंजुरीचे पुरावे वगैरे आहेत का?
आमच्याकडे पूर्ण पुरावे तुम्हाला मी सादर करतो. माझ्याकडे पूर्ण त्यांचा कब्जा केलेलं कागदपत्र माझ्याकडे आहे. माझ्याकडे त्यांच्याकडे स्टे माझ्या त्यांनी साहेब उतारा त्यांनी बोगस केलेला आहे.
नगर रचना ऑफिसला तुम्ही अर्ज केला होता का?
हो केले, त्याची प्रत माझ्याकडे त्यांनी दिली ना, मग लेखी पत्र दिली शासकीय जागा आहे म्हणून.
त्यांच्याकडून तुम्हाला उत्तर काय मिळालं? लेखी पत्र दिलंय ना तुम्हाला, शासकीय पत्र आहे म्हणून?
हो लेखी, हो हो शासकीय जागा आहे.
मग तुम्ही त्याच्यावर गुन्हा का नोंद करत नाही? ज्याचा इथं आता जे आता साहित्य पडले आहेत रिकाम्या जागेवर,
केले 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 पोलीस खात्यात. हे बघा ना, हे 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 कागद पोलीस खात्याचंच आहे, हे माझं नाही आहे.
कुठलं पोलीस स्टेशन येतं तुमच्या हद्दीत?
सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये हेच मला माहिती आता की मी काढलेलं आहे, त्याचा पुरावा आहे माझ्याकडे आहे. हे त्यांनी लिहून दिलेलं आहे की सदर माझं ही जागा माझी मालकीची आहे म्हणून. त्यानंतर त्यांनी उतारा देखील बोगस उतारा त्यांनी जोडलेला आहे.
त्या उताराचं प्रिंट आहे का?
ते
बोगस उतारा जो जोडलेला आहे,
हे काय इथं समोर आहे, काय समोरच आहे की तुमच्या. यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने पण पत्र दिलेलं आहे की सदर ही जागेवर अतिक्रमण हटवा म्हणून, तरी देखील ते हटवत नाही. महानगरपालिकेच्या आयुक्तांना पत्र दिलेलं आहे. त्यानंतर शासकीय उतारा माझ्याकडे आहे. त्यानंतर ह्या बघा खाडाखोड उतारा, फेरफार उतारा माझ्याकडे आहे. त्यानंतर महानगरपालिकेचं नाहरकत प्रमाणपत्र माझ्याकडे आहे, नगर अभियंत्याची सही आहे. त्यानंतर PWD उद्देश बांधकाम विभागाचं पत्र आहे, मंजुरी पत्र. त्यानंतर पोलीस खात्याने ही जागा शहानिशा करण्यासाठी पोलीस खात्याने पत्र नगर रचनाला दिले सिटी सर्वेला. तिथून पत्र आले की ही जागा शासकीय आहे.
पोलीस खात्याने काय कारवाई केली नाही का?
केली आहे त्यांच्यापर्यंत का.
ज्यांनी कब्जा जागेवर केलेला आहे, मी मूळ मालक आहे म्हणून जो दाखवतोय सरकारी जागेवर, तर पोलीस खात्याने कुठलंही पाऊल घेतलं नाही का?
हां, पोलिसांना तो दिशाभूल करतोय. माझ्याकडे व्हिडिओ आहे. पोलिसांना सांगितलं की माझ्याकडे स्टे ऑर्डर आहे, कोर्ट मॅटर चालू आहे, पण पोलिसाला कुठलंही कागद द्यायला तयार नाही आहे.
पोलीस प्रशासनाला अर्ज देऊन किती दिवस झाले?
आम्ही प्रशासनाला अर्ज देऊन जवळजवळ 5 महिने झाले.
5 महिन्यामध्ये कुठलीच दखल तुमची घेतली गेली नाही.
घेतली आहे, भरपूर दखल घेतली आहे. त्यांनी सातत्याने सांगतोय मी उतारा आणलेला आहे, मी स्टे
तुम्ही ही सरकारी जागा असल्याचा त्यांना एखादा कागद वगैरे असं काही दाखवलं आहे का?
सर्व डॉक्युमेंट दिलेत.
दिला तरी मग त्यांनी कारवाई करण्यास एवढंही का हलगर्जीपणा केलेले आहे?
हो, हलगर्जीपणा नाही. त्यांनी जेव्हा या जागेवर अतिक्रमण हटवण्यासाठी आले तेव्हा एक सांगितले कोर्ट मॅटर चालू आहे, माझ्याकडे स्टे ऑर्डर आहे म्हणून. पण स्टे ऑर्डर तो शासनाला जमा करत नाही आहे, महापालिकेला देत नाही आहे, नगरभूमिकाला देत नाही आहे, तुमच्या पोलीस खात्याला देत नाही आहे, तुमच्या PWD खात्याला पत्र देत नाही आहे. तो एक तर उतारा बोगस तयार केलेला आहे. आम्हाला संशय असा आहे की आता तो स्टे ऑर्डर देखील तो बोगस आणला असल्यामुळे तो आम्हाला देत नाही आहे.
काहीतरी फंड्स घ्यावेत याचा प्रयत्न सातत्याने आमचं चालू आहे. आणि ते चालू असताना आमदारांनी असं सुचवलं की एखादी जागा आम्हाला शासनाची दाखवा, आम्ही त्यावर आमचं अनुदान देऊ किंवा निधी देऊ असं सुचवलेलं असताना आम्ही इथं बऱ्याच वर्षापासून ये जा करत असताना शासनाचा रिकामा जागा आम्हाला दिसला. त्याचं शहानिशा करून ती खरोखर शासनाची जागा आहे का त्याची खोलवर चौकशी करून आम्ही या जागेसाठी मागणी केली असता माननीय प्रणितीताई शिंदे यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनातून त्यांनी 100% काम तुमचं झालं असं सांगत असताना आम्ही भूमिपूजाही केलेली आहे आणि निधीच्या प्रयत्नात आम्ही आहोत. तर निधी मंजूर झाल्यावर या कामाचं सुरुवात होणार आहे असं आम्हाला सूचना दिलं गेलं प्रणितीताईच्या ऑफिसमधून. तर शासनाकडून काम कायदेशीर होत असतो, थोडाफार वेळ लागतो या विश्वासाने आम्ही थांबलो होतो. तर अचानक आम्हाला असं कळालं की या ठिकाणी इतर कोणी माणसांनी आमच्या या आम्हाला मंजूर झालेल्या जागेवर कब्जा केला आहे. ते प्रत्यक्षात बघायला आल्यावर इथं पत्राशेड वगैरे दिसायला लागला आहे. तर गरीब समाजावर अन्याय होत असलेलं आम्ही शासन दरबारी न्याय मागण्यासाठी चाललो.
शासनाच्या जागेवर बेकायदेशीरपणे पत्राशेड असताना तो काढून टाकण्यास कोणाचं भय आहे? या अतिक्रमण निर्मूलन अधिकाऱ्यांकडून कारवाई का केली जात नाही अशी चर्चा सध्या परिसरात सुरू आहे.